नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण घरच्या घरी अगदी परफेक्ट एक किलो मिरचीच्या प्रमाणामध्ये गरम मसाला अगदी परफेक्ट प्रमाणात कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मसाला बनवण्यासाठी इथे मी आठशे ग्रॅम चपाटा मिरची घेतली. आता आपल्याला कितपत तिखट हवा आहे मसाला त्यानुसार आपण मिरचीचा वापर म्हणजे प्रकार हा निवडून घेऊ शकतो. त्यानंतर लय आपल्या मसाल्याला अगदी छान कलर येण्यासाठी आठशे के आठशे ग्रॅम मिरचीसाठी इथे बरोबर तीनशे ग्रॅम मी बेडगी मिरचीचा वापर करते. ह्या मिरचीमुळे अगदी छान असं आपल्या मसाल्याला कलर येतो आणि चव देखील अगदी छान अशी येते. दोघी मिळून बरोबर एक किलो मिरचीचा वापर आपण करतोय. एक किलो मिरचीसाठी इथे बरोबर वजनाला सुकी एकशे पन्नास ग्रॅम करप आपण ह्या मिरचींसाठी वापरणार आहोत. करप ही कशी बनवायचं ते वरती मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. अगदी बारीक कांदा चिरून घ्यायचा आणि त्याला व्यवस्थित पसरून दिवसभर म्हणजे दोन ते तीन दिवस अगदी कोरड्या असं उन्हामध्ये वाळवून घ्यायचं. या पद्धतीने आपण एकशे पन्नास ग्रॅम करप ही तयार करून घेतली. त्यानंतर लगेच तीनशे ग्रॅम खोबरं आणून त्याला अगदी बारीक ह्या पद्धतीने किसून आपण ह्या खोबऱ्याचा वापर करणार आहोत. त्यानंतर एक किलो मिरचीसाठी बरोबर दोनशे पन्नास ग्रॅम इथे इंदुरी धन्यांचा आपण वापर करतोय. धन्यांचा कुठलाही प्रकार आपण वापरला तरी काही हरकत नाही, पण ह्या धन्यांमुळे खूप छान अशी चव आपल्या मसाल्याला येते. त्यानंतर एकशे पंचवीस ग्रॅम बडीशोप, एकशे पन्नास ग्रॅम जिरे, पंच्याहत्तर ग्रॅम तीळ, पस्तीस ग्रॅम खसखस, त्यानंतर लगेच दालचिनी आपण वीस ग्रॅम वापरतोय, सुंठ वीस ग्रॅम, आधी थोडंफार कमी जास्ती होऊ शकतं, हिंग पंधरा ग्रॅम. अशा पद्धतीने आपण दोन नग आपण इथे जायफळ वापरतोय. बारा ग्रॅम इथे तेजपत्त्याचा आपण वापर करतोय, सोळा ग्रॅम शहा जिरे आपण वापरले, सतरा सोळा ग्रॅम लगेच आपण इथे चक्रफूल, सोळा ग्रॅम काळे मिरे पावडर, सोळा ग्रॅम आपण मोठी विलायची, आपण मसाला विलायची देखील म्हणतो, हिरवी विलायची सोळा ग्रॅम. आणि ह्याच पद्धतीने आपण आता संपूर्ण साहित्य आपण ह्याच मोजून देणार आहोत. हे बघू शकाल, ही लिस्ट मी आता दिली, ह्याच लिस्टप्रमाणे आपण संपूर्ण साहित्य हे घेतलंय. हळद हळकुंड न वापरता इथे मी डायरेक्ट आपण एक ते दीड चमचा हळदीचा वापर करणार आहोत. त्यानंतर लगेच आपण कोणत्या पद्धतीने कोणते साहित्य तळून घ्यायचं आणि कोणतं कोरडं असं भाजून घ्यायचं ते बघणार आहोत. हिंग, जायफळ आणि सुंठ आपण ह्या पद्धतीने अगदी बारीक असं त्याला कांडून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे तिघेही साहित्य सर्वात आधी आपण कांडून घ्यायचं. तर सर्वात आधी आपण पूर्वतयारी तयार करून घेत आहोत. आता आपल्याला ज्या कांडायच्या वस्तू होत्या त्या संपूर्ण कांडून झाल्या आहेत. त्यानंतर आपण आता अजिबात तेल न वापरता ह्या संपूर्ण वस्तू आपण भाजून घेणार आहोत. त्यानंतर लगेच गॅसवरती आपण पॅन किंवा कढई गरम करून घ्यायची. ती गरम झाल्यानंतर लगेच आपण सर्वात प्रथम करप ही भाजून घ्यायची. करप जर तुमची थोडी तरी ओलसर असेल तर ती व्यवस्थित भाजली जात नाही आणि ज्यावेळेस आपण मसाला हा दळायला जातो ती त्यावेळेस ते अगदी जाडसर अशी दळून होते आणि आपला मसाला हा व्यवस्थित दळून होत नाही आणि तो टिकायला देखील अगदी कमी दिवस टिकतो, लवकर त्याचा वास यायला सुरुवात होते आणि बुरशी देखील आपल्या मसाल्याला येते. म्हणून करप ही व्यवस्थित सुकून घ्या आणि सुकल्यानंतर तिला मंद आचेवरती अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत थोडासा तिचा लालसर कलर येईपर्यंत हिला आपण भाजून घ्यायची. जास्तीही काळपट कलर वगैरे येईपर्यंत हिला भाजून घेऊ नका, त्यामुळे मसाल्याची चव देखील बिघडण्याची शक्यता असते. म्हणून तर अशा पद्धतीने आपण मंद आचेवरती छान करप ही भाजून घेतली आणि लगेच एका प्लेटमध्ये काढून संपूर्ण करप आपण या पद्धतीने भाजून घेऊया. तर करप भाजून झाल्यानंतर लगेच मंद आचेवरती आपण छान हलकासा कलर बदलेपर्यंत मंद आचेवरती धने देखील आपण भाजून घेणार आहोत. जर जास्ती तुम्ही धने भाजून घ्याल तर चव ही आपली बिघडते आणि आपल्या मसाल्याचा कलर देखील बदलतो. ह्या पद्धतीने आपण धने हे भाजून घेतले. तर याच पद्धतीने आपण आता संपूर्ण धने हे भाजून घेतले. अशाच पद्धतीने मंद आचेवरती जिरे देखील आपण भाजून घेणार आहोत. त्यानंतर जिरे भाजून झाल्यानंतर शहा जिरे देखील आपण ह्याच पद्धतीने आपण भाजून घेणार आहोत. तर संपूर्ण साहित्य आपण आता काही शहा जिरे, बडीशेप, जिरे, धने, खोबरे, करफ, खसखस, तीळ ह्या संपूर्ण वस्तू आपण मंद आचेवरती अजिबात तेलाचा वापर न करता आपण ह्या भाजून घेणार आहोत. जर तुम्ही तेल वापरून भाजून घ्याल तर ह्या थोड्या वेळानंतर चिमट होतात, म्हणून यांना अजिबात तेल न वापरता आपण भाजून घ्यायचं. सगळ्यात शेवटी आपण आता भाजणार आहोत ते म्हणजे खोबरे. खोबरं कधीही सगळ्यात शेवटी भाजून घ्या आणि हलकासा कलर बदलेपर्यंत आपण याला खोबऱ्याला देखील भाजून घेणार आहोत. अगदी जास्ती काळपट किंवा लाल कलर येईपर्यंत अजिबात खोबरं हे देखील भाजून घ्यायचं. ह्या पद्धतीने आपण मंद आचेवरती छान खोबरं देखील भाजून घेतले. संपूर्ण साहित्य आपण भाजून होऊन त्याला रूम टेम्परेचरवर अगदी पूर्णपणे गार करून मगच एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये आपण त्यांना भरून घ्यायचं. त्यानंतर लगेच अगदी ह्या पद्धतीने अगदी थोडं थोडं तेल घेऊन आता आपण जे संपूर्ण काही साहित्य उरलंय आपलं एकूण वीस आपले पूर्ण इन्ग्रेडियंट्स आहेत, तर त्या वीस वस्तू आहेत, त्या संपूर्ण वस्तूंपैकी आपण सात पाच ते सहा वस्तू बिना तेलाचे भाजून घेणार आहोत आणि आता उरलेल्या संपूर्ण वस्तू ह्या पद्धतीने अगदी थोडं थोडं तेल घेऊन आपण भाजून घेणार आहोत. अगदी जास्ती बुडते तेलामध्ये अजिबात भाजून घेण्याची किंवा तळून घेण्याची गरज नाही. अगदी थोड्याशा तेलामध्ये मी सगळ्यात आधी तेजपत्ता हा भाजून घेतलाय. लगेच ह्याच पद्धतीने अगदी थोडंसं तेल घ्यायचं. तेल घेतल्यानंतर त्यामध्ये आपण आता काळे मिरे हे संपूर्ण ज्या ज्या वस्तू आहेत आपण आता ह्या भाजून घेणार आहोत. ह्याच पद्धतीने मंद आचेवरती छान थोडासा वास अगदी छान वास यायला सुरुवात झाली तर लगेचच गॅस बंद करायचा आणि एका प्लेटमध्ये आपण ह्या संपूर्ण वस्तू भाजून ह्या काढून घेणार आहोत. तर याच पद्धतीने आता मी ह्या वस्तू भाजून घेतल्या आहे. बघू शकाल संपूर्ण वस्तू आपण अगदी थोडं थोडं तेल घेऊन भाजून घेतल्या. जर तुम्ही जास्ती तेलामध्ये भाजून घ्याल, ज्यावेळेस आपण दळायला जातो ते व्यवस्थित दळता येत नाही आणि जाडसर आपला मसाला राहतो, म्हणून अगदी थोडं थोडं तेलामध्ये ह्या संपूर्ण दगडफूल, मोठी विलायची, हिरवी विलायची, संपूर्ण जे जे आपण खडे मसाले घेतले ते संपूर्ण खडे मसाले आपण ह्या पद्धतीने भाजून घेतले. हिंग, जे सुंठ पावडर आपण सुंठ दळून कांडून घेतलं होतं ते देखील आपण अगदी थोडंसं तेल घेऊन त्याला देखील कांडून घेतले, हे तळून घेतले. लगेच सगळ्यात शेवटी अगदी थोडासा आपला मसाला गरम असताना ह्यामध्ये आपण जी हळद घेतलेली होती ती ह्या पद्धतीने टाकून आता हा मसाला पूर्णपणे गार करून घ्यायचा. गार झाल्यानंतर ह्या मसाल्याला आपण एका डब्यामध्ये भरून घेणार आहोत. आता आपण गिरणीवरनं किंवा चक्की सॉरी गिरणीवरनं किंवा कांडपवरनं ज्यावेळेस आपण दळायला जाणार आहोत त्यावेळेस आपण ह्या पद्धतीने डब्यामध्ये भरून घ्यायचा. डब्यामध्ये भरून झाल्यानंतर जे आपण आता बाकीचे साहित्य भाजून घेतलं तर ते देखील ह्या पद्धतीने खोबरं देखील आपण स्पेशल असं भरून घेऊन जाणार आहोत. जर तुम्ही कांडपमध्ये घेऊन जाणार असाल तर ह्या पद्धतीने संपूर्ण वस्तू आपल्याला अगदी सेपरेट अशा वेगवेगळ्या घेऊन जावं लागतात. जर गिरणीमध्ये तुम्ही घेऊन जाणार असाल तर संपूर्ण साहित्य एकत्र करून घेऊन गेलं तरी काही हरकत नाही. तर आपलं संपूर्ण साहित्य हे भाजून झालंय. त्यानंतर ज्या वेळेस आपण गिरणीवरती मसाला हा दळायला जाणार आहोत त्याच वेळेस आपण आधी काही एक तास किंवा अर्धा तास आधीच आपण मिरच्या ह्या भाजून घ्यायच्या. जर तुम्ही अगदी पहिले मिरची ही भाजून घ्याल तर ती चिमट होऊन जाते, म्हणून कधीही मिरची ही एक किंवा अर्धा तास आधी दळून दळण्याच्या आधी भाजून घ्यायची. तर मंद आचेवरती सर्वात प्रथम इथे मी बेडगी मिरची ही अगदी थोडंसं तेल टाकून हिला देखील हलकासा कलर बदलेपर्यंत आपण आता मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. जर तुम्हाला काळा मसाला बनवायचा असेल तर मिरचीचा देखील अगदी काळपट कलर येईपर्यंत तिला भाजून घ्या. कुठलाही मसाला आता आपण संपूर्ण जेवढे इंग्रेडियंट्स भाजून घेतले ते संपूर्ण त्यांचा हलकासा कलर बदलेपर्यंत त्यांना भाजून घ्यायचा, तो अगदी काळसर असा आपला कलर येईल. पण आज आपण लाल कलरचा मसाला बनवणार आहोत, लाल गरम मसाला बनवतोय म्हणून अजिबात आपण कलर वगैरे बदलेपर्यंत अजिबात बदलेपर्यंत आपल्याला भाजून घेण्याची गरज नाही. हलकंसं अगदी छान भाजून झालंय. त्यानंतर लगेच एका कढईमध्ये आपण ही मिरची काढून घेऊ. ह्याच पद्धतीने आता आपण संपूर्ण बेडगी मिरची ही भाजून घेतली. त्यानंतर जी आपण चपाटा मिरची घेतली ती देखील आपण अगदी थोडंसं तेल घालून हिला देखील आपण भाजून घेणार आहोत. मिरची देखील आपण मंद आचेवरती एकसारखं चमच्याने हलवत हिला देखील आपण छान हलकासा कलर बदलेपर्यंत आपण हिला भाजून घेणार. छान कुरकुरीत कलर आणि हलक कुरकुरीत होईपर्यंत होईपर्यंत आपण हिला भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण फक्त अर्धा चमचा तेल घालून हिला आपण भाजून घेणार. जर तुम्ही जास्ती तेल घालून भाजून घ्याल तर ती चिमट होण्याची शक्यता असते, म्हणून अगदी थोडक्याच तेलामध्ये आपण ह्या मिरचींना भाजून घेणार. याच पद्धतीने आता आपण संपूर्ण जेवढी चपाटा मिरची आहे ती आपण आता भाजून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण मसाला हा तयार करून घेतला आहे. संपूर्ण मसाला हा आपला तयार करून झाल्यानंतर म्हणजे भाजून झाल्यानंतर तळून झाल्यानंतर हलकासा त्याला गार करून घ्यायचा, तरच आपण त्याला पॅक करून मसाला हा दळून आणायचा. तर संपूर्ण मिरची ही मी आता भाजून घेतली, तिला पूर्णपणे आपण रूम टेम्परेचर म्हणजे पूर्णपणे गारही करून घ्यायचं. या पद्धतीने अधूनमधून अधूनमधून आपण तिला चाळत राहा आणि पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपण तिला एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पॅक करून आणि तिला पूर्णपणे व्यवस्थित गार करून घ्यायची, मगच पॅक करायची आणि तिला आपण मिरचीला आणि मसाल्याला कांडपवरनं किंवा गिरणीवरनं दळून आणायचं. या पद्धतीने आपण संपूर्ण खडा मसाला हा भाजून घेतला आहे आणि बघू शकाल आपला हा अगदी छान असा मसाला तयार झाला आहे. ज्यावेळेस आपण मसाला दळायला जातो तेव्हा बरोबर वजनाला तीस ग्रॅम खडे मसा खडं मीठ म्हणजे आपलं मीठ जाड मीठ घेऊन जायचं आणि पन्नास ग्रॅम किंवा शंभर ग्रॅम आपण तेल घेऊन मग ज्यावेळेस मसाला दळतो त्यावेळेस तेलाचा आणि मिठाचा वापर करून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, आपला मसाला हा अजिबात खराब होत नाही आणि तेलामुळे आपल्या मसाल्याला वर्षभर कलर तर तो तशाच्या तसा असतो आणि बुरशी वगैरे आळं जाळं वगैरे कीड वगैरे आपल्या मसाल्याला अजिबात तो लागत नाही. एक किलो मिरचीचा बरोबर अडीच ग्रॅम सॉरी अडीच किलो आपला मसाला हा तयार होतो.